नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचं number one news channel S B N news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. चेन्नई एअरपोर्टवरती एक कोटी चौतीस लाख रुपयांच्या नव्या नोटा करण्यात आल्या जप्त. सर्व नोटा दोन हजार रुपयांच्या, तर I A S अधिकाऱ्यांकडून दीड कोटी आणि सहा किलो सोनं हस्तगत. माळशिरस तालुक्यातील खंडाळी येथील शेतकऱ्यानं तहसीलदारांसमोरच केला आत्महत्येचा प्रयत्न. वाळवा तालुक्यातील सुरल येथे महिलेच्या डोक्यात लोखंडी हातोडीनं वार करून निर्घृण खून, आरोपी फरार. जतमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनात सदस्यांना विश्वासात न घेतल्यानं सदस्यांनी टाकला बहिष्कार. सभापती संजीव कुमार सावंत यांच्या राजीनाम्याची केली मागणी. आणि मिरज इंदिरानगर झोपडपट्टीतील घरकुलांसाठी संतप्त नागरिकांनी आयुक्तांच्या गाडीला घातला घेराव. घरकुलं न मिळाल्यास नागरिक घेणार स्वतः ताबा.